अजून
पंच फिरते राहा पंच.
प्रतीक.
हॅलो, अहो कुस्त्या थोड्या मागं पुढे झाल्या, ते पोरं मागं पुढे आले सगळे, ते प्रॉब्लेम झाला.
रेहान शेख आलेला आहे, यश गाडेकर सुद्धा आलेला आहे. ही एक कुस्ती झाली की दुसरी तिसरी कुस्ती लावून घ्या. विनीत कदम आखाड्यावरती लढाई लागलेला आहे. राऊत वस्ताद बाचा आतमध्ये लढतोय. फार कमी दिवसामध्ये चांगली तयारी केलेली आहे. गरिबाच्या घरातलं पोरग, वडिलांची सावली डोक्यावरची हरपली की कवळ्या वयामध्ये काय होत असतं. काही वर्षापूर्वी आपल्यातून त्याचे वडील निघून गेलेले, मामाने तयार केलेलं आहे. गरीब परिस्थितीमधून सुद्धा चांगलं पैलवान होता येतं असं जिवंत उदाहरण म्हणजे
अ, प्रतीक, शर्ट दे याला, याला बोलव याला. शर्ट दे रे त्याला शर्ट.
कदम पैलवान बुऱ्हाणनगरला सरावाला आहे. विनीत मध्ये कुस्ती करा. गरीबाच्या घरातलं पोरग आहे हो. डोक्यावरचं छत हरपलं आणि आतली लावण्याचा प्रयत्न विनीतचा. कुस्तीतली हुशारी बघा. आतली समोर नाही गेली की तिथंच अंगावती जाण्याचा प्रयत्न, तिथंच डंकी. करा की टाळ्या, करा की टाळ्या. गरीबाचं पोरगा हो. हा, जमलं तर.